राम राम मित्रांनो, नमस्कार. आज 14 मे, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीबद्दल सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मला तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करायचा होता. आत्ता एक काल आमच्या घरामध्ये एक कार्यक्रम होता, त्याच्यासाठी शॉपिंगला मी उंब्रजला गेलेलो, मी आणि बायको, एक 2 दिवसापूर्वी. तर त्याला काय अनुभव आला की ज्यावेळेला मी बिलिंग करत होतो, माझी बायको बिलिंग करत होती आणि मी बाहेर गाडीवर बसलेलो. त्यावेळेला एक गृहस्थ, 70 ते 75 वय असेल त्यांचं, तर ते सायकलवरून अंजीर विकत होते आणि स्पष्ट दिसत होतं की बाबा त्यांना म्हणजे असं वाटत होतं की बाबा माझ्याकडून हे कोणी ना कोणतरी गिऱ्हाईक यावं आणि विकत घ्यावं. बट तसं होत नव्हतं, कारण उन्हाचा एक त्रास भरपूर होत होता आणि ते त्यांच्यावरती चेहऱ्यावरती दिसत होतं की बाबा ह्यांना त्रास भयानक होतो आहे, सायकलवरून फिरतात. आपल्यासारख्या जवान माणसालासुद्धा गाडीवरनं इकडं तिकडं जायचं म्हटलं तरी घामान पाक अंग आपलं भरून जाते, नको नको होते. मग तो तर व्यक्ती एक 70-75 वयाचा सायकलवरून अंजीर विकत होता. मग त्याच्या चेहऱ्यावर विचार करा की कसे हावभाव असतील. मग ते मी बघितले, वाईट तर वाटलं खूप, बट मी त्यांना काय बोललो नाही, ठीक आहे म्हटलं. आणि तिथून आम्ही निघालो, बिलिंग वगैरे सगळं झालं. मग पोस्टाच्या रोड आहे आमच्या इथे, पोस्टाचा रोड, तिथं जरा काम होतं बायकोचं, मी तिला तिथं सोडलं आणि मी दुसरं काम करण्यासाठी गेलो. बट तिला पाठीमागं घेऊन येताना काय झालं, ते बाबा मला परत दिसले आणि त्याला त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे एक काय म्हणतो त्याला, एक थकलेला आणि उत्सुक की बाबा कोणतरी येईल आणि एक आपल्याकडून थोडंफार का होईना खरेदी करेल, जेणेकरून आपला उदरनिर्वाह चालू, असं जाणवलं मला की बाबा त्यांच्या चेहऱ्याकडे बघून, नाही का, अपेक्षा एक. मग मी बायकोला घेतलं, तिला म्हटलं आपण अंजीर घेऊया. मग अंजीर घ्यायला त्यांच्याकडं परत मी आलो, त्यांना म्हटलं बाबा कसं आहे, तर ते म्हटले 50 रुपये पावशेर आहे साहेब, पण मी तुम्हाला 40 रुपये पावशेर देतो. म्हटलं नको बाबा मला, तुम्ही काय करा 50 रुपये पावशेरनंच द्या, अर्धा किलो द्या. तर त्यांच्याशी मी बोलता बोलता ते वजन करत होते, त्याला बोलता बोलता मी बोललो त्यांच्याशी की बाबा तुम्ही कुठले वगैरे काय, तर ते म्हटले मी फलटणचा आहे साहेब, मी इकडं अंजीर विकायला येतो. म्हटलं बाबा तुम्ही फलटणवरून एवढं लांब येता, मग तुम्हाला मुलं वगैरे कोण नाही का? ते म्हटले आहेत सगळे, मुलगा एक आहे, एक मुलगी आहे, घरात माझी बायको आहे. ठीक आहे म्हटलं बाबा, आता त्यांचा काय वैयक्तिक प्रश्न असेल काय, बट त्यांच्या वयाप्रमाणे ते प्रमाणाच्या बाहेर कष्ट करत होते आणि ते पण सायकलवरून भर उन्हाचं इकडं तिकडं फिरत होते. इकडं तिकडं फिरत होते म्हणजे असं नाही की ते अंजिरं विकण्यासाठी, आता त्यांचे काय असेल बाबा. तर ते मला बोलले की बाबा साहेब एक काम करा, मी तुम्हाला 150 रुपयेनं अंजीर देतो, 1 किलो घेऊन जावा. म्हटलं नको बाबा, मला 1 किलो द्या, पण म्हणलं जे काय असेल तुमचा दर घ्या. ठीक आहे, जोखलं वगैरे सगळं त्यांनी मला दिलं परत आणि मी त्यांना पैसे दिले 200 रुपये, ते मला 50 रुपये परत देत होते. पण त्यांना म्हटलं बाबा नको मला 50 रुपये, मला तुम्ही नंतर ज्याला आपण कधी भेटू, ज्याला तुमच्याकडनं मी त्याला डिस्काउंट, आत्ता राहू द्या म्हटलं. तर ठीक आहे म्हटले साहेब, अहो हे आता थोडंसंच राहिलं, आता मी विकून हे जाणार घरी. बरं झालं तुम्ही 1 किलो घेतलं. म्हटलं असं काय नाही बाबा, म्हटलं तुमच्या मुलासारखं आहे म्हटलं मी, असं समजा. आणि आम्ही तिथनं निघालो. बट मी एवढी स्टोरी सांगितली कशासाठी माहिती आहे का, की काही वेळेला आहे ना आपल्याकडं कसं असते, आपल्याला 200-300 रुपये म्हणजे आपल्यासाठी एवढी मोठी गोष्ट नाही, बट काही लोकांसाठी 200-300 रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. तर अशा वेळेला गरज नसताना काही वस्तू आपण विकत घेतल्या पाहिजेत, जेणेकरून पुढच्याला त्याचा उपयोग होईल, त्या पैशांचा पुढच्याला उपयोग होईल त्यांच्या उदरनिर्वाहासाठी. आपण लय मोठी गोष्ट करत नाही आहे, आपण देवाच्या माध्यमातून एक कोणाला तरी मदत करतो आहे, हेच आपल्यासाठी भरपूर आहे. तर हे असं सर्वांनी करावं असं मला तर वाटतं, कारण मी तर करत असतो आहे. बट आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दानधर्म ज्याला करतो ना किंवा अशा गोष्टी करतो त्याला कधी फोटो काढून सोशल मीडियावर टाकू नका किंवा असतं. बट ठीक आहे, माझ्याबरोबर सगळ्यांनी असं माझ्या जवळचे जे आहेत त्यांनी पण असं करावं असं मला वाटतं आहे. कारण आपण देण्यामध्ये घेण्यामध्ये नाही, देवानं आपल्याला देणाऱ्यांमध्ये ठेवलं, घेणाऱ्यांमध्ये ठेवलेलं नाही, हेच मोठी गोष्ट आहे. त्यामुळं जेवढी होत असेल तेवढी ज्यांना गरज आहे, म्हणजे अशा लोकांना गरज आहे त्यांना मदत करत राहा, एवढीच अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय.